शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी तुमचा मित्र राठोड कृष्णा, शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहेत मनोहरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर येथील प्रगतशील शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय करून द्या मोठ्याने.
मी दिलीप बाबुराव भांगरे, राहणार मनोहरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बरं दादा, तुमची ही पूर्ण जी काही शेती आहे ती किती एकर आहे पूर्ण शेती?
माझी 12 एकर जमीन आहे.
बरं, त्या 12 एकर जमिनीपैकी तुम्ही कांद्याची लागवड किती केलेली आहे?
6 एकर लागवड केली.
6 एकर लागवड आहे कांद्याची.
आणि ही 1 एकर केलेली पेरणी.
पेरलेली. बर, तर शेतकरी बांधवांनो, ह्यांची आणि माझी जी काही म्हणजे ह्यांनी माझा व्हिडिओ यूट्यूबला पाहिला होता. ह्यांचे मित्र वैद्य म्हणून शेतकरी आहेत. आमच्या दोघाचा व्हिडिओ ह्यांनी ऑलरेडी यूट्यूबला बघितलेला होता. 6 एकर कांद्यापैकी त्यांनी 1 एकर कांदा पेरलेला आहे. त्या कांद्याला त्यांना तणनाशक फवारणी करायचं होतं. तर आपण एक कॉम्बिनेशन दिलेलं होतं, आज्या UPL कंपनीचं, कोर्टिवा कंपनीचं गोल आणि ॲव्हेन्यू ॲग्री इम्पेक्सचं कार्यक्षमता वाढवणारं तणनाशकात जे टाकतो आपण वेडिसाईड बुस्टर म्हणून, ते ऑल क्लिअर त्यांनी ह्या तीन गोष्टीचं कॉम्बिनेशन एकत्र करून फवारणी केलं होतं. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांना कशा पद्धतीनं रिझल्ट जाणवले. तुम्हाला खरोखर सांगायचं, रिझल्ट किती दिवसात जाणवले व फवारणी केल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला, कोणत्या प्रकारचे गवत गेले, हे सुद्धा तुम्ही सांगा. स्टेप बाय स्टेप सांगा तुम्ही.
हे फवारणी केल्यानंतर 3 दिवसात आहे ना, 3 दिवसात मध्ये हे सगळं गवत मेलंय.
बर.
काँग्रेस वगैरे काय बारीक वगैरे असेल ना, काँग्रेस मोठं गवत झालं होतं एवढं. पण मी म्हटलं ती गवत मरणारच नाही, म्हणलं माणसंच लावतो निंदायला. पण मी तुमचा व्हिडिओ पाहिल्यानंतर हे गवत सगळं टोटल मेलंय.
पण खरोखर रिझल्ट आलेला आहे का म्हणजे त्या पटीत?
त्यामुळं 100% रिझल्ट आला. हे तुम्हाला समोर आहे ना,
पाहू शकता तुम्ही मित्रांनो, हे गवत म्हणजे आज हा पेरलेला कांदा आहे, ह्या कांद्यापेक्षा गवतच जास्त वाढलेला आहे.
100%. 100%.
कितव्या दिवशी तुम्हाला रिझल्ट जाणवला बरं?
तिसऱ्या दिवशी.
बरं, तुम्ही ही जी काही कॉम्बिनेशन आहे हेच वापरलं होतं का?
हेच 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 100, एक 100% हेच.
कन्फर्म हेच वापरलं होतं? तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, UPL कंपनीचं आज्या हे जे तणनाशक आहे त्यांनी 2 मिली प्रति लिटरसाठी घेतलं होतं. त्याच्यामध्ये गोल हे अर्धा ml साठी वापरलं होतं व त्याचबरोबर हे ऑल क्लिअर जे काही आहे तणनाशकाची कार्यक्षमता वाढवणारं. आज सध्याच्या घडीला मार्केटमध्ये खूप ह्याचं बऱ्यापैकी लोकांची डिमांड ह्याला जास्त आहे. ऑल क्लिअर त्यांनी 10 मिली पंपासाठी वापरलं होतं.
100%. 100, एकदम एकच नंबर, एकच नंबर आहे.
हे जे काही प्रमाण आहे ते बरोबर आहे का? हे 2 मिलीनच वापरलं होतं का?
हो, 100%, 100%.
तर ते पाहू शकता, म्हणजे तुम्हाला मग रिझल्ट भेटल्यानंतर आता तुमची जी काही 5 एकर अजून कांदा आहे, तुम्ही आज 1 एकरला वापरलाय, शेतकरी बांधवांना काय सांगू शकता त्या बाबतीत?
ते हेच वापरणार आम्ही, हेच वापरणार. हेच रिझल्ट चांगला आहे आणि हेच रिझल्ट वापरायचा आणि कांद्याला सुद्धा एकदम एकच नंबर रिझल्ट आहे.
बर, काँग्रेस गेलंय चांगल्या पद्धतीनं?
आता काँग्रेस नाहीच आहे, दिसतच नाही ना काँग्रेस.
बर, तर सहज आमची दुकानावर भेट झाली. तुम्हाला ही माहिती तणनाशकाची कुठं, हे तणनाशक कुठं मिळाले तुम्हाला?
पंकज कृषी सेवा केंद्र.
अकोले ना?
अकोले.
पंकज कृषी सेवा केंद्र अकोले येथे ते आलेले होते. आमची तिथं सहज भेट झाली. त्यांनी त्यांचा फीडबॅक तिथं दुकानात येऊन त्यांनी स्वतः सांगितलं की आपण जे काही तणनाशक फवारणी केलेली आहे त्याचे रिझल्ट खूप चांगले आले बरं का. म्हणजे त्यांनी सांगितल्यानंतर मी त्यांना म्हटलं, चला बरं आपण प्लॉटमध्ये प्रत्यक्ष जाऊन पाहणी करू बांधावर. तर इथं आल्यानंतर पाहिलं तर एकदम छान पद्धतीनं त्यांना रिझल्ट भेटलेला आहे. म्हणजे गवताचा धूर झालेला आहे असं म्हटलं तरी चालेल. तर
हे समोर दिसतंय ना.
हो. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या कांद्यामधलं जर तणनाशक, जर तुमचं काँग्रेस गवत हे जर बारीक अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही ही कॉम्बिनेशन, ही फवारणी तुम्ही 100% करा. एकदम छान पद्धतीने रिझल्ट येतं. तणनाशकाची फवारणी करताना पाण्यामध्ये अगोदर ऑल क्लिअर गेलं पाहिजे. त्याचबरोबर आजा UPL कंपनीचं हे एका लिटरसाठी 2 मिली घ्यायचं आणि कोर्टिवा कंपनीचं गोल अर्धा ml. तर तुम्ही समाधानी आहात का काका?
100%, 100%.
समाधानी आहे ना? ठीक आहे.
100%.
तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
9822803540.
ओके, धन्यवाद.